आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहो मी म्हशीचा. आता मी म्हशी विकत आहो, त्याचे भाव मी तुम्हाला सांगतो की कोणची म्हैस किती याच्यातनी आहे. आणि तुम्हाला सांगायचं आहे, मी म्हशीचा कोटा खाली करत आहो, त्याच्यासाठी मी आहे की नाही म्हशी विकत आहो. मी तुम्हाला भाव सांगतो. तर पहिले पण व्हिडिओ असा टाकला होता मी, बरेच जणांचे मेसेज आले ते मला, मी काही जणाला बोललो पण, तर ते म्हणे आधी एखादा एक व्हिडिओ बनवा बा आणि सविस्तर आम्हाला माहिती सांगा. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती सांगतो आता आणि तुम्ही सविस्तर ऐकून घ्या. तर मित्रांनो चला मी ऐका लहान वगैरेपासून सुरू करतो. हे पहिले हल्यापासून. हे बघा मित्रांनो, हा बघा, ह्या हल्या आहे, प्युअर मुर्राचा हल्या आहे. हा बघू शकता तुम्ही, प्युअर हऱ्या हल्यामधलं मुर्राचा आहे. तर मित्रांनो याची किंमत होईल आपली जास्तीत जास्त 5000 रुपये. हे कमरे एवढा हल्या आहे, हे बघा कमरेच्या वर येते, तर कमरे एवढा हल्या आहे. त्याच्यानंतर येते वगार. हे बघा, हे जे आहे ते तुम्हाला दाखवतो. हे अशी डंगरी आहे, हाडकं दिसू लागले तिचे. तर हिले आहे का नाही मी तुम्हाला का मुर्रा आहे प्युअर, चांगलीच मोठी आहे, म्हणजे कमरी जेवढी आहे. तर हिले मी आहे का नाही 8-9 हजारात निघतो. म्हणजे आता याची काही मागणी काही जास्त नाही आली म्हणून सांगत आहो. तर हे आहे जे आहे हे बघा, तर हे तुम्हाला सांगू का, हे प्युअर कुंडल आहे, मुर्रा आहे, बघू शकता तुम्ही, प्युअर कुंडल आहे, मुर्रा हे बघा. तर हिले आहे का नाही मी 10-12 हजारातनी विकतो. तो मित्रांनो तुम्हाला जर लागत असेल हे लहान लहान पिल्ले, लहान लहान वगैरे, तर तुम्ही कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर येते हे म्हैस, हे बघा गव्हाणी चढली आहे. तर मित्रांनो हे बघा, या म्हशीला विकायचं आहे, हे बिन प्युअर मुंडल आहे, मुर्राचीच आहे हे पण. तर मित्रांनो जर तुम्हाला जर लागत असेल हे, तुम्हाला जर याची हे पण लागत असेल तर तुम्ही आहे का नाही याची किंमत मी ठेवलेली आहे, तुम्हाला सांगतो, हां 70,000 रुपये याची किंमत ठेवली मी आता. 70,000 रुपये किंमत ठेवली याची. नाही 70 रुपये सांगितलं तुम्हाला, जास्तच सांगितली याची, मी 50मध्ये देऊन देतोय, 50-55मध्ये देतो. 70 किंमत आहे याची, 50-55मध्ये देतो. आणि मित्रांनो त्याच्यानंतर हे म्हैस आहे, तर मी मित्रांनो तुम्हाला सांगा हे 70मध्येच सोडणार मी. हे पण जाफरा टाईप आहे, मुर्रा आहे पण हे, तर हे पण 70मध्ये सोडणार. जर तुम्हाला जर लागत असेल तर कमेंट करून मला सांगा तुम्ही. तर मी तुम्हाला आहे का नाही आता या व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला बोलणारच, काऊन की काही जणाला बोलणं नाही झाले माझ्या बरेच जणाला, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो. तर त्याच्यानंतर येते हे पण मुर्राचीच आहे, छोटी येते तुम्हाला सांगू का, हे त्या छाती एवढी म्हणजे छातीच्या म्हणजे पोटा एवढी येते, पण एवढी सुपर म्हैस आहे बघा. हे तुम्हाला सांगू का 80,000त मी घेतली होती मी, तर तुम्हाला आहे का नाही मी 75मध्ये सोडतोय. गाभण आहे हे, सगळ्या गाभण आहे तुम्हाला सांगतो. हे बिन गाभण आहे आणि ही हे 70,000ची आहे, हे बिन गाभण आहे. हे 5-5 6-6 हजार, 5-5 6-6 महिन्याच्या गाभण आहे, हे पण गाभण आहे, हे बी 6 महिन्याची गाभण आहे. त्याच्यानंतर येते लहान शिवगार मित्रांनो, हे बघा तर हे आहे का नाही, त्याच्यानंतर हे आहे, हे वगैरे आहे का नाही, मी तुम्हाला प्युअर मुंडल आहे कुर्रा. हे बा, हे आहे का नाही तुम्हाला आहे का नाही 20-25 हजारातनी सोडतो. 20-25 हजारातनी जर कॉन्टॅक्ट जर झाला आपला तर आपण पुढे बघू. म्हणजे तुम्हाला सांगू का, मी आज 20 हजाराची आणली होती, तुम्हाला सांगायचं तर 20 हजाराची मी आज आणली होती. तर त्याच्यानंतर सोय पाणी घेतलं तर मग त्याच्यात फायदा झाला पाहिजे ना. तर मित्रांनो, तो फायदा झाला म्हणजे मी आहे का नाही इले आहे का नाही 25 म्हणजे जसा गिऱ्हाईक भेटला तशी विकतो मी येले. तर मी 25 सांगितलं मी तुम्हाला याची किंमत आणि त्या लायकीची आहे बी नाही, प्युअर मुंडल आहे. हे बघा, हे अशा भेटत बी नाही वगैरे, तुम्हाला सांगू अचानक भेटते ते 20-25 हजारातनी. तर मी तुम्हाला आहे का नाही 25 हजारातनी सोडतो येले. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मित्रांनो तुम्ही आहे का नाही या व्हिडिओला आहे का नाही तुम्ही कमेंट करा. कमेंट करून आहे का नाही कमेंट करायचे केल्याच्या नंतर मी तुम्हाला आहे का नाही जर तुम्हाला लागत असेल तर 2-3 वेळा कमेंट करा, मी तुम्हाला आहे का नाही नंबर देतो. त्याचा नंबर दिल्यानंतर आहे का नाही मी तुम्ही कॉल करून मी तुम्हाला बोलतो. म्हणजे मीच तुम्हाला मी नंबर मागतो आणि तुम्हाला कॉल करून बोलतो. तर मित्रांनो हा बघा, हे 3 जोडी आहे का नाही, तुम्हाला जर एका दमाने हे 3 मी लागत असेल, हे हल्या बिन आणि हे वगार दोन्ही वगारा जर कारोडीला वगारा जर लागत असेल मित्रांनो हे दोन्ही बी, तर तुम्ही आहे का नाही म्हणजे तिन्ही बिन सट जर लागत असेल तुम्हाला तर याला आहे का नाही 5 आणि हे 10 आणि हे 5 तुम्हाला मी हे 20 हजारातनी म्हणजे 20 तुम्हाला सांगा 17 हजारातनी तिन्ही बिन देऊन देतो. जे काही खोटं बोलत नाही, 20 17 18मध्ये असं सोडतो मी तुम्हाला हे तिन्ही बी. आणि प्युअर आहे का नाही मुर्राचे आहे, हे हल्या बिन आहे का नाही 5 हजारात सोडतो मी. आणि त्याच्यानंतर हे तुम्हाला सांगू 5-7 हजारातनी हे लहान वगार आणि त्याच्यानंतर हे मोठी वगार, हे पण आहे का नाही चांगलीच मोठी आहे, म्हणजे कमरेच्या वर येते जराशी, प्युअर मुंडल आहे, बघू शकता तुम्ही, प्युअर मुर्रा आहे मुंडल, हे बघा. तर हिचं आहे का नाही तुम्ही आहे का नाही बघू शकता. तर तुम्हाला जर लागत असेल तर कमेंट करा मित्रांनो, आणि हे नवीन जर असाल तर या चॅनल सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांना सपोर्ट करा. जय महाराष्ट्र.